हाय, नमस्कार, कसे आहात सर्वजण? नमस्कार. तर आज असं सांगायचं होतं की ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे नवीन, ते त्यांनी आपल्या चॅनलची मेंबरशिप घ्या. मेंबरशिप घेतल्यानंतर त्यांची कम्युनिटी पोस्ट मी करणार. जे जे मेंबरशिप घेतील चॅनलची, त्यांची कम्युनिटी पोस्ट मी, त्यांची यूट्यूब चॅनलचा प्रत्येक व्हिडिओची कम्युनिटी पोस्ट मी करणार, जेणेकरून माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत 2,17,000 काय, त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ तुमचा पोहोचवला जाईल. पण फक्त व्हिडिओ ओरिजिनल पाहिजे, तुमची स्वतःची काहीतरी त्यात व्हॅल्यू पाहिजे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. देता का 10चं? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. द्या ना शेठ, दूध द्या ना. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, कोणतरी लाईव्ह आहे, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर नमस्कार, आपल्या बुबूला दूध दिलेलं आहे यांनी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चल दूध पिऊन या. प्लीज व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 69 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हाय, नमस्कार. स्मिता गोपाळे घोरपडे मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय मॅडम आपण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? नमस्कार. श्री स्वामी समर्थ मॅडम.
नमस्कार, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. घोरपडे मॅडम, तुम्ही फलटण व साताऱ्यामधून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय करतात तुम्ही सध्या? जॉब करता की हाऊसवाईफ आहात? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काय करतात मॅडम तुम्ही सध्या? तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आमचं भोगू. नमस्कार. नमस्कार मॅडम. तुम्ही जॉब करतात, लेक्चरर आहेत का तुम्ही? नमस्कार. कॉलेज कोणत्या कॉलेजला शिकवतात मॅडम? श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कोणत्या कॉलेजला लेक्चरर आहात का स्कूलमध्ये आहात मॅडम? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चला. निलंगा कॉलेजमध्ये मॅडम तुम्ही लेक्चरर आहात का लातूरमध्ये आहेत? NIFD institute SNDT affiliated. नमस्कार मॅडम. म्हणजे तुमची इन्स्टिट्यूट आहे बरोबर? म्हणजे कोणते कोणते कोर्सेस आहेत तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये? कारण मी देखील काही वर्षांपूर्वी लेक्चरर होतो ॲटोमोबाईलमध्ये. ITI college होतं आमचे, छोटंसं इन्स्टिट्यूट होतं. तुमचं गव्हर्मेंट आहे वाटतं, गव्हर्मेंट आहे ना? कोणकोणते म्हणजे मॅडम कोणकोणते ब्रँचेस आहेत तुमच्यामध्ये कॉलेजमध्ये? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा.
नमस्कार मॅडम. मी सध्या यूट्यूबकडे फोकस केलेला आहे पूर्णपणे. तसं मी ॲटोमोबाईल इंजिनियर आहे. 3 वर्ष लेक्चरशिप करत होतो. बी डिझायनिंग चा कोर्स आहे तुमच्यामध्ये. फॅशन डिझायनिंगचा वगैरे कोर्स आहे का? नमस्कार. फॅशन डिझायनिंग कोर्स आहे मॅडम तुमच्याकडे? तुम्ही तुमच्या फॅशन डिझायनिंगची ॲड आपण लाईव्ह आल्यावर म्हणजे फॅशन डिझायनिंगसाठी मॅडम म्हणजे काय काय हे आहेत, म्हणजे काय मेरिट 12वीच्या नंतर आहे की काही कोर्स वगैरे करून मग तुमच्या कॉलेजमध्ये ॲप्लिकेशन करावं लागतं? 12वी नंतर नेटची किंवा JEEची परीक्षा द्यावी लागते मॅडम तुमच्या कोर्स घेण्यासाठी, किंवा नाही, तशी काही गरज नाही का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 12वी नंतर 4 वर्षाची डिग्री आहे मॅडम तुमच्याकडे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 12वी नंतर म्हणजे मेरिट कितीच असतं मॅडम? म्हणजे 12वी नंतर किती टक्के पडल्यानंतर ॲडमिशन भेटू शकतं असं काही आहे का? किंवा फक्त 12वी पास असलं तरी चालेल? नमस्कार. विकास रुके सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात, कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विकास सर कुठून बोलताय? नमस्कार. 12वी पास असलेले कोणती साईड असली तरी चालेल, म्हणजे कॉमर्स, सायन्स किंवा आर्ट्स असले तरी चालेल 12वीला. विकास रुके सर मुंबईहून बोलताय, मालाडवरून. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? नमस्कार सर, भेटून खूप छान वाटले तुम्हाला. म्हणजे आता फॅशन डिझायनिंगसाठी ॲडमिशन चालू झालेच वाटतं.
भैया काय रे सर, भैया नमस्कार. कोणाकडे जायचं?
पावतीला मारायचं.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण उद्याच्या लाईव्हमध्ये.
हॅलो हॅलो.
मॅडम, तुमचे काही असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हॅलो.
ॲडमिशनसाठी लातूरमध्ये. Thank you madam. Shri Swami Samarth. तुमचाच आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. नमस्कार. असंच आशीर्वाद कायम राहू द्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.